बेल्हे येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं काढण्यात आलेल्या मूकमोर्चाची सांगता समयी आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे साहेब यांना कारवाईचे निवेदन देताना व त्यानंतर तायडे साहेब यांनी काय आश्वासन दिले व बेल्हेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट यांनी आभार मानताना लवकर कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे.
जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे, कायद्याने अपराध आहे. आपण त्याचा कायदेशीररित्या गुन्हा दाखल केलेला आहे. तुम्ही लोकांनी जो संयम दाखवला आणि शांततेच्या मार्गाने तुमचा निषेध व्यक्त केलेला आहे, ह्या भावना डेफिनेटली आम्ही आणि आमच्या वर प्रशासनापर्यंत निश्चितपणे पोहोचतील आणि आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न देणार आहे. आजपर्यंत आम्ही प्रत्येक गोष्ट इथला जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त आणखी एक विनंती अशी आहे माझी की कृपया ग्रामपंचायतीने लवकरात लवकर CCTV कॅमेऱ्याचं जर का केलं तर आम्हाला बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह करण्यात सहाय्य मिळेल. धन्यवाद.
2 दिवसापूर्वी आपल्या गावात जी घटना घडली त्या घटनेचा मी सर्व ग्रामस्थांतर्फे जाहीर निषेध करतो व आज आपल्या ग्रामस्थांची त्या घटनेच्या निषेधार्थ जे स्वयंपूर्तीने गाव बंद ठेवलं त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, व्यावसायिकांचं आभार, पत्रकारांचा आभार मानतो व विशेष करून चौधरी साहेब, तायडे साहेब, पन्हाळकर साहेब यांचेही त्यांनी विशेष करून तायडे साहेबांनी फोन केले केले क्षणाचाही विलंब न लावता ते आले, सर्व व्यवस्थित केलं. प्रत्येक वेळेला त्यांचं सहकार्य आहे, त्यांचंही बी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्यांना एक विनंती करतो, लवकरात लवकर हे याचं कारवाई ही झालीच पाहिजे. आता हे सर्वांना माहिती आहे, जे स्पष्ट बोलता येत नाही काय झालंय काय नाही, ते झालंच पाहिजे. आणि दुसरी एक विनंती सूचना देतो, जर याचं 15-20 दिवसात काही जर नाही झालं तर कलेक्टर कचेरी किंवा SP office समोर जाहीर उपोषण होणार आहे. शंकर शिंदे आम्ही सर्वजण करणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावा. त्यामुळं तुम्हाला काय आम्ही उद्याच्या उद्या करा असं म्हणलेलं नाही, 15-20 दिवसात करावी. पहिल्या घटनेची काहीच झाले नाही असं. आणि कॅमेऱ्याचं तुम्हाला सांगतो, कॅमेरे लावायला लावलेले आहेत त्यांनी, ते कंत्राटदार अशा जातीचे भेटतात, वायरी लावून ठेवले तर फक्त कॅमेरे लावायचे राहिले आहे, अर्जंट लावले. आणि साहेबांनी सांगितलं, चोर दरोडा झाला रामदादाच्या तिथं, तेव्हा सांगितलं सगळ्यांनी कॅमेरे लावून घ्या. साहेब कॅमेरा लावायला सांगतात, प्रशासन कॅमेरे काढायला सांगते, एकांचं प्रशासन. तेव्हा सर्वांचा आभार, धन्यवाद. सर्वांनी 5 वाजेपर्यंत कडकडीत बंद पाडायचा आहे.